नमस्कार, घरगुती भोजन या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण गव्हाच्या पिठामध्ये अंडी टाकून अतिशय भन्नाट आणि पौष्टिक अशी रेसिपी बनवणार आहोत. चला तर मग याचा आपल्याला काय बनवायचं आहे ते पाहण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत पहा. वेळ न घालवता आपण लगेचच आजच्या झटपट होणाऱ्या रेसिपीला सुरुवात. तर पहा, सर्वप्रथम इथे आपल्याला एक वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. तर हे पीठ मी ऑलरेडी चाळून घेतलेलं आहे. आता लगेचच हे एक वाटी गव्हाचे पीठ आपण एका मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेऊयात. आणि इथे आपल्याला एक अंडी घ्यायची आहे, एकच अंड पुरेसं आहे. एक अंडी आपण इथे फोडून घेऊया आणि आता ही फोडून घेतलेली अंडी आपण गव्हाच्या पिठामध्ये टाकूयात. तर हा जो पदार्थ आहे तो आपण दोन व्यक्तींकरता बनवत आहोत. तुम्हाला जास्त व्यक्तींसाठी बनवायचं असेल तर तुम्ही इथे याचं प्रमाण वाढवून घेऊ शकता. फोडून घेतलेलं अंड आता आपल्याला गव्हाच्या पिठामध्ये घालायचं आहे. सोबतच यामध्ये काही बारीक चिरलेल्या भाज्या घालायच्या आहेत, जसे की बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो, त्याचसोबत शिमला मिरची, हिरवी मिरची आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. तुम्ही इथे तुमच्या आवडीप्रमाणे आणखीन काही भाज्या वापरू शकता, जसे की कोबी असेल, गाजर असेल किंवा जे काही भाज्या तुम्हाला आवडतात त्या यामध्ये घालू शकता. आता हे सर्व जिन्नस आपल्याला गव्हाच्या पिठामध्ये छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अंडसुद्धा सुरुवातीला यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर आपल्याला यामध्ये थोडं थोडं करत पाणी घालायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. एकदमच जास्त पाणी घालू नका, जसजशी गरज पडेल तसतसं पाणी घालायचं आहे आणि याचं मिश्रण बनवून घ्यायचं आहे. यामध्ये अजिबात गुठळ्या वगैरे होऊ नये, त्यामुळे लागेल तसतसं पाणी घालूयात आणि छान हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर आपल्याला जरासं पातळसर असं हे मिश्रण बनवून घ्यायचं आहे. तर इथे आपण टोटल एक ग्लास पाणी वापरलेलं आहे आणि बघा या स्वरूपाचं आपलं मिश्रण इथे तयार होतंय. जास्त घट्टही नाही किंवा जास्त पण पातळ नाही करायचं, हलकंसं असं पातळसर आपल्याला हे मिश्रण बनवून घ्यायचं आहे. तर ही जी रेसिपी आहे ना ती झटपट तयार होते. महत्त्वाचं म्हणजे अगदी कमीत कमी तेलामध्ये तयार होते आणि खायलासुद्धा अतिशय पौष्टिक आणि चविष्ट अशी ही रेसिपी आहे. पहा इथे आपलं या स्वरूपाचं इथे हे मिश्रण तयार झालेलं आहे. मिश्रणाची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता, अशा स्वरूपाची आहे. आता यामध्ये आपल्याला हळद घालायची आहे, त्यासोबत थोडंसं लाल तिखट घालूयात आणि चवीनुसार मीठ घालायचं आणि सर्व जिन्नस छान व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. तर मंडळी, तुम्हाला एक निवेदन आहे की तुम्ही आपला हा व्हिडिओ कोणत्या शहरातून किंवा मग कोणत्या गावातून पाहत आहात ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. सोबतच तुम्ही जर आपल्या घरगुती भोजन या अस्सल मराठमोळा चॅनलवर प्रथमच आला असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि अशाच छान छान रेसिपीज पाहण्यासाठी त्यापुढील बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजेच व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला मिळून जाईल.
यानंतर पहा आपल्याला गॅसवरती पॅन गरम करायला ठेवायचा आहे. पॅन व्यवस्थित असा गरम झाला की त्याला तेल किंवा तूप लावून घ्यायचं आहे. इथे मी तुपाचा वापर करते, हवं तर तुम्ही बटरसुद्धा वापरू शकता. आता आपण तयार केलेलं मिश्रण एक पळीभर घ्यायचं आहे आणि अलगद असं तव्यावरती पसरवून घ्यायचं आहे. पहा या स्वरूपाने आपल्याला हे मिश्रण व्यवस्थित असं पसरवून घ्यायचं आहे आणि गॅसचे फ्लेम आपल्याला मध्यम ठेवायचे आहे आणि मध्यम गॅसवरती आपण याला भाजून घेऊयात. तर इथे आपण बनवतो आहे अंड्याचा पराठा. तुम्ही याला ऑमलेटसुद्धा म्हणू शकता, कारण हे ऑमलेटप्रमाणेच आपण बनवलेलं आहे, पण यामध्ये आपण गव्हाच्या पिठाचा वापर केलेला आहे. आता यावरती आपल्याला ताट झाकून ठेवायचं आहे. एक दोन ते तीन मिनिटांनंतर यावरचं झाकण काढायचं आहे आणि आता याला वरून थोडंसं तेल तूप लावून घ्यायचं आणि पलटवून घ्यायचं आहे आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा छान असं खमंग याला भाजून घ्यायचं आहे. पहा या रेसिपीला तुम्ही नाव काय द्याल तर मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. जेव्हा आपल्याला चपाती भाजी खाण्याचा कंटाळा येतो ना किंवा बनवण्याचा कंटाळा येतो तेव्हा तुम्ही झटपट असा हा पदार्थ बनवू शकता. भरपूर अशा यामध्ये भाज्या घालू शकता, पौष्टिक आहे, प्रोटीनयुक्त आहे आणि महत्त्वाचं म्हणजे पोटभरीचं सुद्धा आहे. पहा आपण याला दोन्ही बाजूनी अगदी व्यवस्थित असं भाजून घेतलेलं आहे. याच पद्धतीने मी तुम्हाला इथे आणखीन एक पराठा बनवून दाखवते. अतिशय झटपट असे हे पराठे तयार होतात. लहान मुलांना सुद्धा तुम्ही झटपट असा हा नाश्ता बनवून देऊ शकता. खायलाही पौष्टिक आहे, प्रोटीनयुक्त आहे आणि भाज्या घातल्यामुळे सुद्धा भरपूर सारी पोषक तत्वे आपल्याला मिळतात. बऱ्याच वेळा लहान मुले भाज्या खात नाहीत तर त्या यामध्ये घालायच्या आणि मस्त असं याचा पराठा बनवून घ्यायचा. बघा बनवायला सुद्धा सोपं आहे की नाही, अगदी मऊ लुसलुशीत असे हे पराठे तयार होतात. बघा आपण इथे दुसरा पराठासुद्धा पॅनवरती बनवून घेतलेला आहे. नंतर एका बाजूने छान असं भाजून झालं की याला तूप लावून घ्यायचं आहे आणि पलटवून घ्यायचं आहे आणि दुसरी बाजूसुद्धा छान अशी भाजून घ्यायची आहे. पहा खालच्या बाजूने अगदी मस्त असं भाजलं गेलेलं आहे, छान जाळीदार असा हा पराठा झालेला आहे. आता याची दुसरी बाजूसुद्धा अशीच आपण मस्तपैकी भाजून घेऊया. पहा दुसऱ्या बाजूने सुद्धा अगदी छान असं हे भाजून झालेलं आहे. तर दोन व्यक्तींकरता आपण या प्रमाणामध्ये हा नाश्ता बनवलेला आहे. तुम्हाला जितक्या व्यक्तींसाठी बनवायचा आहे त्यानुसार तुम्ही याचं प्रमाण कमी जास्त ठेवू शकता. पहा हा पराठा दिसायला सुद्धा अतिशय सुंदर दिसतो आहे, त्याचप्रमाणे चवीला सुद्धा अतिशय भन्नाट लागतो. तुम्ही सुद्धा एकदा थोड्याशा प्रमाणामध्ये ही रेसिपी नक्कीच बनवून पहा. मला खात्री आहे तुम्हाला आपली आजची ही रेसिपी खूप जास्त आवडली असणार आहे. जरासुद्धा आवडली असेल किंवा व्हिडिओला इथपर्यंत पाहिलं असेल तर एक लाईक नक्कीच करा आणि तुम्ही जर आपल्या घरगुती भोजन या चॅनलवर नवीन आला असेल तर आत्ताच आपल्या अस्सल मराठमोळ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सोबतच त्यापुढील बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजेच मी अशाच भन्नाट युनिक रेसिपीज शेअर करत असते त्या लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.
पहा, अतिशय मऊ लुसलुशीत असे आपले हे पराठे तयार झालेले आहेत. तुम्ही सुद्धा एकदा जरूर बनवून पहा. रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. हे पराठे तुम्ही असेच खाऊ शकता किंवा टोमॅटो सॉससोबत सुद्धा खायला खूप भन्नाट लागतात. लहान मुलांना टिफिनसाठी सुद्धा देऊ शकता. चला मग मंडळी, आपण भेटूया अशाच पुढच्या एका नवीन आणि भन्नाट अशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हेल्दी राहा. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. चला मग, बाय बाय.